तर हाय आम्ही चालत आहोत सोयाबीन काढायला दुपारून, कारण सकाळून पाऊस झाला म्हणून दुपारून चालत तरी डोक्यावर चवळे घेतलं तर, कारण काढायचं आणि लगेच व्हायचं म्हणून लगेच घेऊन चाललो.
चल
तर आता परत तीन वाजून गेले तर आता निघालो सोयाबीन काढायला.
चल
तळ्यातली वाटणी काढायची ना, कारण रोजच पाऊस येते आणि पहिलाच पाऊस होता, त्यात पाणी बी पहिलंच आहे जास्त, कारण पाणीच आटत नाही ना. आता तर पाऊस लागल्यावर तर पाणीच आटणार नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला जेवढं होतं तेवढं आज काढू, काही राहिलेले उद्या काढू. तर आता निघालो तर आम्ही. तरी बघा भैया मागून येतोय.
शिबी शिबी बघ कशी चलते म्हणून.
आम्ही एक कुत्रं पाळलंय बघा छोटं. कुठे आहे का मोठ्या, कुठे गेले दिसते का?
घेतो या खाली.
हक इथं बघ कसं लपले बघा. हक मोठ्या कसं मागं मागं चलत आहे, कारण छोटंच आहे पण चलतंय मागं मागं लगेच. ते पण चाललंय आज सोबत, कारण कल्याणी कृष्ण म्हणले कुत्रं बी मग येत होतं आम्ही का हे करायला सोबत. तर कुत्रं पण आणलंय आम्ही. वाटणी काढायची, कारण हा की तळ आहे इकडं पाण्याचं, ते बघ बाबळीपाशी तळ आहे आणि ही तळ्यातच सोयाबीन पेरलेली बघा ही वाटणी. तर आता ही पाण्यात काढायची सोयाबीन, कारण पाऊस नव्हता तरी पण पाणीच होतं सोयाबीनमध्ये ह्या, कारण आता तरी कालपासून पाऊस यायला लागला त्याच्यामुळे जास्तच पाणी आले. आणि पहिलं पण होतं पण थोडं होतं, कारण दरवर्षी पण हा चिखलातच काढावं लागते, कारण ही वाटण्या दोन आहेत ना ते एकदम तळ्यातच येतात. हे म्हणजे गुडघ्या इतका चिखल असतात, ह्या चिखलात सोयाबीन काढायची, कारण पर्यायच नाही. शेतकऱ्याची अवस्थाच अशी इतकी बेकार आहे की लईच. तर आता अशी सोयाबीन काढायची बघा ही आता या चिखलात शिरून, तर कारण कल्याणी तिथं पुढं जाऊन बसली आणि कृष्णा पाठीमागं चलतोय, कारण आम्ही दुपारूनच आलो सगळेच काढायला, कारण शाळा होती त्यांना. मग आता एकटी तरी काय करणार, मग सगळे संघ चालत आता आम्ही. आता जेवढं होईल तेवढं काढतो चिखलात, कारण एकट्या माणसाचं पण चिखलात काम नाही ना, सोबत तरी पाहिजे ना. असं मोकळ्या रानात असल्यावर माणूस काढते पण काय वाटत पण नाही काढायला. त्याच्यामुळे आता हे सोयाबीन काढायची. आणि हे बघा आमचं पिल्लू पण आणलंय संग, हा कसं बसले, कुत्रं पण आणलंय, कारण छोटं पिल्लू पाळलंय आम्ही आता हे. होय सोन्या, आता कसं पळत लगेच बघा हे आलं. तेव्हा कसं आहे कुत्रं नक्की सांगा. चल इकडे दिगुट, चल धर धर धर, कसं गुट देते लगेच. <laughs> बिचारे गेले.
बघा आमची मम्मी कशी सोयाबीन काढायली पाण्यात, इतकं पाणी पाय जाते सारखं, लय पाण्यात आहे सोयाबीन.
आता काय करणार नाही काढून, हे फक्त शेतकऱ्यालाच जाणीव आहे की पाण्यात काढावं लागते, कारण नाही काढून काय करणार, तळ्यातच राहणे ना, त्याच्यामुळे पाण्यातच काढावं लागतं.
हम्म हे इथं तळ आहे जवळ, हे तळ्यात रान सगळं पाणी.
कारण रोज पाऊस येते मग तर काढताच येत नाही. आता जर नाही काढी तर हे असं काढायचं इकडं बांधावर टाकायचं गोळा करून, कारण पर्यायच नाही.
हम्म हम्म
शेतकऱ्याला केल्याशिवाय भागच नाही. ते थोडं हे ज्या खुर्चीवर बसून हे करायचे आपल्याला, करावंच लागते, कारण नाही काढलं तर कोण देणार.
हम्म
असं चिखल आहे हो.
शेतकऱ्याचे लय हाल आहेत, पाऊस पडतोय.
जास्त पाऊस येतो तर आज जास्तच पाणी झाले असं काढायलाच
हम्म आभाळ आलंय खूप. बघा शेतकऱ्याची किती हालत आहे. फक्त शेतकऱ्यालाच कळतंय की आपले हाल काय चालू आहेत. इतके हाल आहे सगळे सोयाबीन पाण्यात. शेतकऱ्याची जाणीव कोणी नाही करत.
कोण करणार? हे असं पाण्यातून बाहेर काढावं लागते. नाही काढलं की वाहायला जाईन, कारण टिकवलंय कष्टाने, मग ती वाहायला देऊ जाऊन देऊ वाटत नाही ना. शेतकरी कसं वाहायला जाऊन देऊ, कारण त्याचं कष्ट ह्याच्यावरच खातोय ना ते, कारण पर्यायच नाही त्याला.
हम्म.